जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या एका वक्तव्यामुळे वादंग उठलाय, उठलाय नाही, वादंग उठवलाय. आपलं समाजमन मीडिया मॅनेज करते. आपल्या समाज माध्यमं, प्रसारमाध्यमं यांच्याद्वारे राजकीय सामाजिक असंतोष कसा निर्माण केला जाईल, आपण कसा विचार करावा हे सुद्धा तीच लोकं ठरवतात आणि दुर्दैवाने समाज त्याला बळी पडतो. मी इथे तारीख बरोबर आहे, तिथी बरोबर आहे किंवा गुरुजी कशा पद्धतीने योग्य बोललेत हे मी सांगायला नाही आलो. मी बोलायला आलोय त्या विषयावर ज्याला मी एक आजचा जो हा सामाजिक दहशतवाद म्हणतोय. हा दहशतवाद कसा की काही वर्षांपूर्वी आमचे मित्र होते, आता नाही आहेत ते, यश हिरवटे. माझं पुस्तकसुद्धा मी त्यांच्या त्यांना डेडिकेट केलेलं आहे, त्यांना समर्पित केलेलं आहे. तर ज्येष्ठ हिंदुत्ववादी होते ते आमच्यासाठी. तर त्यांना जेल झाली होती, त्यांना तुरुंगवास झाला होता. कशासाठी? तर त्यांनी एक प्रतिक्रिया दिली होती. लातूरला एक भाषण झालं होतं मराठा समाजाच्या विरोधात. अत्यंत घाणेरडं असं भाषण झालं होतं, एका महिला बोलली होती. ते भाषण आजही माझ्याकडे उपलब्ध आहे, बऱ्याच लोकांकडे आजही आहे. त्याच्यावर एक प्रतिक्रिया दिली होती त्यांनी आणि त्यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. तेव्हा मी एक गोष्ट बघितली की त्यानंतर जेव्हा जेव्हाही छत्रपती शिवाजी महाराजांपासून मराठा समाज यांच्यावर भाष्य केलं जातं, आपल्या प्रतिक्रिया याच्यावर अवलंबून असतात की ते भाष्य कोणी केलं आणि त्या पद्धतीने प्रसारमाध्यमांनी या समाजाला मॅनेज केलेलं आहे. जसं उदाहरण द्यायचं झालं तर लक्ष्मण मानेने मराठ्यांच्या बायका नाचवण्याची भाषा केली होती. काल परवा कुठला तरी मराठा स्वयंघोषित मराठा मोर्चाचा अध्यक्ष हा भिडे गुरुजींच्या तोंडाला काळं फासण्याची गोष्ट करतो. लक्ष्मण मानेच्या तोंडाला काळं फासण्याबद्दल हा बोलला का? का याला आवडेल याच्या घरातल्या बायका नाचलेल्या? हा मोठा प्रश्न आहे ना. कशासाठी? तर गुरुजींनी तिथीचं समर्थन केलंय, तारखेला विरोध केलाय. तो तर आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी पण केला होता. आज उद्धव साहेबांच्या मागे जाताय ना तुम्ही नंदीसारखी डुगुडुगु मान हलवत, किंवा आम्ही काय कपाळाला, आम्ही काय डोक्याला गोड तेल तेल लावतोय का, असं विचारत मराठा आरक्षणावर अख्खं भाषण उपलब्ध आहे सुषमा अंधारे यांचं. मराठा आरक्षणाचा मुद्दा गौण आहे असं म्हणणारे आदरणीय पवार साहेब तुमचे, किंवा मराठा आरक्षणात आम्ही कसा खुट्टा ठोकलाय, हे सगळे बोलणारे हे रावसाहेब कसबेचं हे स्टेटमेंट, त्यावेळी आम्हाला यांच्या तोंडाला काळं फासावं असं वाटलं का? म्हणजे बायका नाचवण्यापासून ते खुट्टा ठोकण्यापर्यंतची भाषा करणारे, तेव्हा तुम्ही ते त्याच्यावर अशा प्रतिक्रिया दिलेल्या आहात का? हा मोठा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न काय येतो, कारण की साम टीव्ही जेव्हा भिडे गुरुजींबद्दल बातमी लावते तेव्हा ती कशी बातमी लावते की संभाजी भिडे बरळले. छत्रपती शिवाजी महाराजांची शारीरिक उंची चार फूट साडेचार फुटाची होती, किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचं अस्तित्व हे अफजल खान आणि औरंगजेबामुळे आहे असं म्हणणारा जितेंद्र आव्हाड जेव्हा हे वाक्य बोलतो, हे स्टेटमेंट देतो, तेव्हा जितेंद्र आव्हाड बरळले अशा पद्धतीचा साम टीव्हीने कधी बातमी दिल्याचं तुम्ही ऐकलंय का? किंवा आजपर्यंत मराठा आरक्षणाच्या माध्यमातून मराठा समाजावर ज्या पद्धतीची टीका झालेली आहे तेव्हा बरळले हा शब्द तुम्ही वापरलाय का? कुठून तुम्हाला पैसा येतो आणि कुठल्या मानसिकतेतून तुम्ही बातम्या देताय हे न समजण्या इतका समाज काही मूर्ख नाहीये. सोबतच भाजपाच्या दावणीला बांधलेले लूत भरलेले कुत्रे सुद्धा याच्यावर भुंकायला लागतात मिटकरीसारखे, तेव्हा खूप आश्चर्य वाटतं. कालपर्यंत ज्यांच्यावर टीका करून तुम्ही तुमचं पोट भरलं, तुमचा उदरनिर्वाह तो ज्यांच्यामुळे चालला, आज त्यांच्याच दावणीला त्यांच्याच दरवाजावर भिकाऱ्यासारखे उभे असताना आम्ही तरीही आमचे तत्व सोडायला तयार नाही. तर हा प्रश्न महाराष्ट्र भाजपाच्या नेतृत्वाला आम्हाला विचारावा असं वाटतोय की तुम्ही या लोकांच्या कार्यशाळा घेऊन यांचे कान तुम्ही ओढणार आहात की तुम्हाला याचे फळ भोगावे भोगायचे आहेत पुढच्या इलेक्शनमध्ये, हा मोठा प्रश्न आहे. महाराष्ट्र भाजपाच्या सक्षम नेतृत्वावर प्रश्न आमच्या मनामध्ये जी शंका आणि जे प्रश्न निर्माण होतात त्यांचं निरसन होणार आहे का या जन्मात, हा मोठा प्रश्न आहे आमच्यासाठी. छगन भुजबळ सारख्या लोकांना मंत्रिपद जेव्हा तुम्ही देताय तेव्हा हा प्रश्न अधिकही गंभीर होऊन जातो आमच्या मनात. असं बरळणारी लोक आजही भाजपाच्या दावणीला बांधलेली आहेत आणि त्यांचे कान ओढणारी, त्यांचे कान उपटणारी यंत्रणा तुमच्याकडे महाराष्ट्र भाजपात नाही आहे. ही अतिशय लाजीरवाणी बाब आहे. फडणवीस साहेबांना मी सांगू इच्छितो आणि शिंदे साहेबांना सुद्धा. एकाही तुमच्या पदाधिकाऱ्याला किंवा एकाही तुमच्या नेत्याला, आमदाराला, खासदाराला या विषयामध्ये मिटकरीला प्रत्युत्तर द्यावंसं वाटलं नाही. हे काय म्हणजे ही लाजीरवाणी म्हणजे हे डुबून मरण्याजोगती गोष्ट आहे तुमच्यासाठी, भाजपासाठी, हे मी सांगतो. हे जे वातावरण निर्मिती जे होत आहे की काल मला एक फोन आला, त्या फोनवर मला एका व्यक्तीने म्हटलं की सच्चिदानंद शेवडे आणि प्रसन्न जोशी एका पॅनल डिस्कशनमध्ये एन सी आर टीच्या सिलेबसमध्ये त्याच्यावर ते पॅनल डिस्कशन सुरू होतं, तेव्हा प्रसन्न जोशीची भाषा मला आवडली नाही म्हणे, शेवडे गुरुजींसारख्या, सच्चिदानंद शेवडेंसारख्या एका ज्येष्ठ व्यक्तीबद्दल बोलताना बोल व्यक्तीशी बोलताना, अरे तो जो उर्मटपणा आहे तो कसा आलाय? तो प्रसन्न जोशीमध्ये म्हणू नका, राजदीप सरदेसाईमध्ये म्हणू नका, निखिल वागळेमध्ये म्हणू नका, संजय आवटे, तो निरंजन टकले किंवा राजू परुळेकर, हे जे एका उर्मट पद्धतीने जे भाष्य करतात, जी भाषा ते वापरतात, त्यांना माहिती आहे की उनका कोई कुछ नहीं उखाड सकता. हे आजच्या काळातले बिना बंदुकीचे हे दहशतवादी आहेत. हे दहशतीचं वातावरण हे जे समाजात आणि यांचे जे चेले चपाटे आहेत, या चेल्या चपाटांनी हे जे दहशतीचं वातावरण निर्माण केलेलं आहे की आम्ही फोन करून जाब विचारू आणि आम्ही हे करू, काय म्हणतात, तोंडाला काळं वगैरे फासू, हे जे गप्पा करणारे हे जे समाजातील लोक आहेत, तोंडाला काळं फासू म्हणणाऱ्यावर म्हटल्या म्हटल्या त्याच्यावर तीनशे सातचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे समाजामध्ये वा त्याचं वातावरण गढूळ करण्यासाठी. आणि मी जसं म्हटलंय की हे जे तोंडाला काळं फासण्याची भाषा आहे ती इतर वेळी कुठं जाते? रामचंद्र गुहापासून ते विनोद अनावृतपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल इतके अपशब्द, इतके घाणेरडे शब्द, मध्यंतरी मी स्क्रीनशॉट टाकले, भीम आर्मीची एक कुठली तरी महिला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलताना एस एस भोसले असा शब्द वापरते, तेव्हा तुमचं रक्त खवळत नाही, तेव्हा तुम्हाला असं वाटत नाही की बाबा ह्या पदाधिकाऱ्यांच्या तोंडाला आम्ही काळं फासावं. केवळ साडेतीन टक्क्यांच्या विरोधात जर का तुमची मर्दुमकी चालत असेल आणि हे दहशतीचं वातावरण समाजामध्ये निर्माण करण्याचा तुमचा प्रयत्न आहे, मराठ्यांच्या बाया नाचवणाऱ्याची भाषा जर का लक्ष्मण मानेच्या व्यतिरिक्त इतर कुठल्या समाजातल्या किंवा साडेतीन टक्क्यातल्या कुठल्या किंवा उजव्या विचारसरणीच्या एखाद्या व्यक्तीने केली असती तर आज महाराष्ट्राचं वातावरण काय असतं, कशा पद्धतीने ते पेटलं असतं. त्या खोलेबाईच्या प्रकरणासारखं ते किती वर्ष लांबवत त्याचं लांबण आपण ला हे केलं असतं, त्या विषयावर सतत भाष्य करत राहिलो असतो. या विषयाचं चिंतन होणं गरजेचं आहे की आम्ही हे जे सिलेक्टिव्ह अप्रोचमध्ये जगतोय, हा आम्ही ठरवून घेतलेला आहे की हा आम्हाला दिलेला आहे या प्रसार माध्यमांनी आणि या समाज माध्यमांनी. आमच्या विचारांना कोणीतरी हाताळतंय का? आम्ही कसा विचार करावा? म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय, माऊली ज्ञानोबारायांपासून ते सर्व संत संतांच्या संत वाङ्मयाबद्दल अपशब्द वापरणारे, आमच्या म्हणजे आस्थांवर, आमच्या विश्वासांवर कायमस्वरूपी टीका करणारे, त्याच्यावर डिस्कशन करणारे, त्याची कायमस्वरूपी अत्यंत चुकीच्या पद्धतीने चिकित्सा करणारे. म्हणजे माझ्या देशाचं दुर्दैव असं आहे की जावेद अख्तर सारखा एक व्यक्ती एका डिस्कशनमध्ये बोलावला जातो आपल्या आस्तिक आणि नास्तिक नास्तिकतेच्या म्हणजे अध्यात्म आणि हे व्यावहारिकता रॅशनलिझम याच्यावर डिस्कशन करण्यासाठी जावेद अख्तरला सद्गुरू जग्गी वासुदेवच्या विरोधात बसवलं जातं. या जावेद अख्तरला कधी जाकीर नाईकच्या विरोधात बसवल्या जाईल का? किंवा जावेद अख्तर त्याच्या मुल्ला मौलवींसोबत जाऊन ते डिस्कशन का करत नाही? हा साधा प्रश्नही आमच्या विरोधात मनात येत नाही की अध्यात्म विरुद्ध विज्ञान किंवा अध्यात्म विरुद्ध रॅशनल थिंकिंग किंवा व्यावहारिकता किंवा हे जेही काही कॉमन सेन्स जे आज हे विज्ञानवादी लोक म्हणतात की एक कार्यकारण भाव घेऊन ही लोक चालतात, ही लोक त्यांचा विचार मांडताना त्यांना डिस्कशन करायला सुद्धा हिंदू धर्मगुरू का लागतो? त्यांना मुल्ला मौलवी, तू मुसलमान आहे ना, मग तू इस्लाम मधल्या अंधश्रद्धांवर तू का भाष्य करत नाहीस? हा साधा प्रश्नही आमच्या मनात येत नाही.
म्हणजे आम्हाला मुसलमानांचा, आम्हाला ईसाई लोकांचा, आम्हाला वामपंथ्यांचा, आम्हाला सगळ्यांचा सामना करावा लागतोय स्वतःच्या श्रद्धा टिकून ठेवण्यासाठी. आणि आमच्या विरोधामध्ये ही सगळी लोक एक फौज, एक बटालियन करून उभे राहत आहेत. आणि या समाजातल्या प्रत्येक स्तरामध्ये यांनी ही जी यांची न्यूसन्स पॉवर, ही उपद्रव शक्ती ही जी वाढवलेली आहे की एकतर आम्ही डिस्कशन करू, त्या डिस्कशनमध्ये तुम्हाला उर्मट भाषा वापरू, नाही तरीही तुम्ही जर का भारी पडलात तर आम्ही तुम्हाला रस्त्यावर मारू, नाही नाहीतर मग आम्ही तुमच्या तोंडाला काळं फासू, नाही तर तुमच्या चारित्र्यावर लांछन करू किंवा मग तुम्हाला आम्ही जेलमध्ये टाकू, तुमची आम्ही मीडिया ट्रायल घेऊ. या पद्धतीने जे समाजाचं हे जे वातावरण चाललेलं आहे की साडेतीन टक्क्याच्या आडून प्रत्येक वेळी हे यांची दहशत माजवत असतात, आम्ही करू तो कायदा, या पद्धतीचं वातावरण या समाजामध्ये जे चाललेलं आहे हे फार भयंकर आहे. हा विचार आपल्या मनात साधा डोकावूनही पाहत नाही. आपण म्हणतोय की बाबा हिंदुत्ववाद्यांची सत्ता आहे, आपण म्हणतोय की बाबा भाजपा सत्तेत आहे महाराष्ट्रामध्ये किंवा वरती तिथे केंद्रामध्ये सुद्धा भाजपा सत्तेत आहे. हे भाजपा सत्तेत असताना सुद्धा जर का मीडिया असो किंवा समाजातली काही लोक असो किंवा वामपंथी असो किंवा डावे असो, या अशा पद्धतीचं जर का वातावरण समाजामध्ये निर्माण करत असतील, मिटकरीसारखा व्यक्ती नसबंदीची गोष्ट करतोय, हे हास्यास्पद प्रकार आहे. मुळात आम्ही तर त्याला तसं सुद्धा म्हणू शकत नाही, कारण की हाणग्यांची नसबंदी होत नाही. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की या व्यक्तीला प्रत्युत्तर द्यायला सुद्धा भाजपातून कोणी पुढे येत नाही आणि आम्ही या पक्षाला हिंदुत्ववादी म्हणतोय. तुमच्या दावणीला बांधलेल्या कुत्र्याला कशा पद्धतीनं हाडूक फेकायचं आणि कशा पद्धतीने त्याचे कान उपटायचे हे जर सांगायची गरज जर का तुम्हाला आमच्याकडून पडत असेल तर तुम्ही तिथे सत्तेत बसून काय गोट्या खेळत आहात का, हा प्रश्न आमच्या मनामध्ये निर्माण होतो. प्रश्न हा नाही आहे की गुरुजी काय बोलले. गुरुजी आता याच्या पुढे जेही काही बोलतील त्या प्रत्येक गोष्टीवर प्रसारमाध्यमं अशाच पद्धतीने धुळफेक करणार आहेत लोकांच्या डोळ्यामध्ये, अशाच पद्धतीने प्रत्येक गोष्टीला Controversial Statement म्हणून ते दाखवणार आहेत, वादग्रस्त वक्तव्य म्हणून ते दाखवणार आहेत, बरळले असा शब्द ते वापरणार आहेत आणि इतर लोकांना मात्र ती मुभा भेटणार आहे, सूट भेटणार आहे आणि हे कायमस्वरूपी होणार आहे. आणि गुरुजींच्या बाबतीतच नव्हे तर म्हणजे मिलिंद भाऊ एकबोटे असतील किंवा सच्चिदानंद शेवडे असतील, चारुदत्त बुवा आफळे असतील किंवा कुठलेही म्हणजे ही जेवढीही ही मंडळी आहे ती जे धर्माचे प्रचारक प्रसारक आहेत यांना प्रत्येक वेळी शब्दन शब्द जपून वापरावा लागेल. बंडा तात्या कराडकर असतील, या सगळ्या लोकांच्या कुठल्या ना कुठल्या स्टेटमेंटबद्दल हे कायमस्वरूपी काही ना काही वादंग उठवतच राहणार आहेत, त्याला मीडियामध्ये मोठं हे करतच राहणार आहेत. बघा यांची काय मानसिकता आहे, बघा बघा बघा. आणि इतर वेळी कितीही गंभीर वक्तव्य असो इतर लोकांचं, त्याच्याकडे हे सपशेल दुर्लक्ष करणार आहे. आपण त्यांच्या हातातली कठपुतली व्हायचं आहे का? आपण त्यांच्या मनानुसार चालायचं आहे का? आपण ते सांगतील तसा निषेध वर्तवायचा आहे का? किंवा माझी मर्दुमकी दाखवण्यासाठी जसं पंचिंग बॅगवर लोक हिट करतात, कारण की पंचिंग बॅग हे तुम्हाला हे करत नाही, रिटर्न मारत नाही ना, ती रिटॅलिएट करत नाही. तसं एक साडेतीन टक्के समाज जो आहे तो रिटॅलिएट करत नाही, तो तुमच्या विरोधात उभा राहू शकत नाही. ही गोष्ट आमच्या मनामध्ये पक्की बसलेली असल्यामुळे प्रत्येक वेळी केवळ ब्राह्मण जर का समोर दिसला तर आम्ही एकदम बाहेर घुसून पुढे येऊन त्याला आम्ही ताकदीने विरोध करू आणि इतर वेळी मात्र आम्ही आमच्या कामामध्ये दंग, जसं काही काही घडलंच नाही समाजामध्ये. अशा पद्धतीची ही जी नपुंसकता, जी मानसिक नपुंसकत्व माझ्या समाजाला आलेलं आहे.
हे केवळ स्वतःला म्हणजे ते स्टेटस टाक टाकण्यासाठी जशी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती काही लोक साजरी करतात केवळ स्टेटस पुरतं, सळसळतं रक्त शिवबाचे भक्त कपाळी भगवा टिळा. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः गादीवर बसल्या बसल्या राज्याभिषेकानंतर मराठी राज्यभाषा कोश निर्माण केला आणि सर्व काही व्यवहार हा मराठीत व्हावा असा आग्रह धरला. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना शककर्ते म्हटलं जातं आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः तिथीनुसार राज्याभिषेक केला, एवढंच नव्हे तर जे म्हटलं जातं, जे लोकभावना लोकधारणा आज बनवून दिलेली आहे की पहिली शिवजयंती ही फुलेंनी साजरी केली, तर मग फुलेंनी ती तारखेनुसार केली की तिथीनुसार केली आणि ती नेमकी तारीख कुठली होती, ती तारीख जरी आम्हाला समजली तरी हा तारीख तिथीचा वाद कायमस्वरूपी संपून जाईल असं मला वाटतं. तिथी का, तिथीसाठी आग्रही का? लोक म्हणतात की तुमच्या बापाचा वाढदिवस तुम्ही तिथीनुसार करा. अरे आमच्या बापाचा वाढदिवस तिथीनुसार करायला ते काय छत्रपती शिवाजी महाराज आहेत का? ज्या पद्धतीने रामनवमी असो किंवा कुठलाही हिंदू सण असो, महाशिवरात्री असो, हे सगळ्या तिथीनुसारच आम्ही साजरा करतो आणि जल्लोषात साजरा करतो. तसं तो आमच्या देवाचा सण आहे, तसं तो आमच्या देवाचा राज्याभिषेक आहे. ही लोकभावना आहे. या पद्धतीची लोकभावना मांडणाऱ्याच्या तोंडाला काळं फासणाऱ्याची जर का दहशतवाद इथे माजवल्या जात असेल तर तुम्ही आणि तालिबानमध्ये फरक तो काय, हा मोठा प्रश्न आहे. आणि हे तालिबानी वृत्ती जर का सरकारला ठेचून काढता येत नसेल, अशा लोकांवर तीनशे सात अंतर्गत गुन्हा दाखल केला जाताना धमकी दिलेल्या व्यक्तीला सुद्धा तीनशे सात अंतर्गत अटक झाली पाहिजे. जर समाजामध्ये तुम्हाला बॅलन्स ठेवायचं असेल कायमस्वरूपी, या समाजामध्ये समतोल राखायचा असेल, या समाजामध्ये तुम्हाला अराजकता माजू द्यायची नसेल, तर अशा वृत्ती ठेचून काढल्या पाहिजेत. हे आम्हाला सांगायचं काम पडू नये या गृहमंत्र्यांना. आणि हे गृहमंत्र्यांचं कर्तव्य आहे की त्यांनी कशा पद्धतीनं वागावं. या सगळ्या गोष्टींवर या सरकारने चिंतन करणं गरजेचं आहे की ह्या ज्या डाव्यांचा, हा जो लिबरल लोकांचा, हा जो वामपंथ्यांचा हा जो वाढता दहशतवाद आहे, हा समाजामध्ये हा फोन करून जाब विचारण्यापासून, तोंडाला काळं फासण्यापासून, मारहाण करण्यापासून हे जे दाबण्याचा हा जो प्रयत्न आहे, हे जे सोशल मीडियावरचे पोस्ट म्हणू नका किंवा अत्यंत खालच्या भाषेतली ही जी विषारी जहरी टीका म्हणू नका, ही जी ट्रोलिंग म्हणू नका, ही जर का तुम्ही कंट्रोल करू शकत नसाल, कारण की हे फिफ्थ जनरेशन वॉरफेअर आहे, याच्यावर जर का तुम्ही कठोर नियंत्रण जर का आणू शकत नसाल आणि याला कंट्रोल करण्याची भाषा स्वातंत्र्य आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे केवळ एका घटकासाठी असू शकत नाही समाजामध्ये. हे जर जोपर्यंत तुम्हाला समजत नाही, दोन्हीकडून सारखंच भाषा स्वातंत्र्य, सारखंच व्यक्ती स्वातंत्र्य, सारखंच नियंत्रण दोन्ही गोष्टींवर असलं पाहिजे, उजव्यांवर आणि डाव्यावर. याच्यासाठी जर तुम्ही काही करू शकत नसाल तर तुम्ही सत्तेत बसून गोट्या खेळताय का, हा प्रश्न आमच्या मनामध्ये उद्भवणं साहजिक आहे. मला हे सांगायचं होतं, हा दहशतवाद संपला पाहिजे आणि या दहशतवादाच्या विरोधात आपण काम केलं पाहिजे, एवढीच माझी तळमळ आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.